सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी, ज्या जोडीनं मागच्याच वर्षी माळशिरस मैदानात एक नंबरचा मानकरी झालेली, त्या जोडीबद्दल बोलतोय आपण. ती जोडी पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसेल त्याच मैदानात, त्याच दिवशी 16 तारखेला. माळशिरसचं मैदान आहे, हिंद केसरीचं मैदान आहे आणि त्या मैदानात बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आपल्याला एकत्र पाळताना दिसेल. कारण राहुल दादांनी आत्ता सांगितले मागच्याच मुलाखतीमध्ये की ही जोडी एकत्र पळणार, कारण तुम्हाला माहीत आहे सगळ्यांचा लाडका बैल मुंबईमध्ये या पश्चिम महाराष्ट्रात एक मथुर आहे. जसं आपण बकासूरवरती प्रेम करतो तसंच मथुरसुद्धा लोक करतात, परंतु <clears throat> वेगाचा शेवट सर्जा, त्याला बैल पुरत नव्हता. पेडगावमध्ये बघितलं त्याला बैल पुरतोय चिक्या, एक तुफान स्पीडचा तो चिक्या. नक्कीच फायनलला राहिला असता सर्जा, परंतु गाडी फॉल असल्यामुळे तो निकाल कॅन्सल करण्यात आलेला होता. परंतु आता पळतोय त्याच्याबरोबर बिंजोडचा बादशाह मथुर. ही जोडी अपराजित जोडी आहे, जिथं जिथं पळाली तिथं तिथं एक नंबर नाहीतर गुलाल हा फिक्सच आहे या जोडीचा नक्कीच. आणि त्याच्यावरती ड्रायव्हर कोण असतील? ड्रायव्हर सगळ्यांचे लाडके, ज्या बैलाची ज्या व्यक्तीची एक आतुरता लागलेली की त्या गाडीवरती बसावं, त्या गाडीवरती बसावं, सर्जावरती थाप टाकावी, विठ्ठल नाना आपले सगळ्यांचे लाडके, अष्टम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी होते, परंतु ते पेडगावमध्ये त्यांनी 2 नंबर केला, त्याच्यामुळे ते अष्टम हिंद केसरी झालेले आहेत. नक्कीच अष्टम हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आणि सर्जा एक खूप मोठं नातं, खूप मोठं नातं, एवढं प्रेम सर्जावरती त्यांचं, सर्जाचं एवढं प्रेम त्यांच्यावरती. नक्कीच आता ती जोडी, ते त्रिकूट पुन्हा एकदा आपल्याला दिसेल. सबंध महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणीच असणार, कारण ही ज्यावेळेस जोडी खाली पळायला जाल त्यावेळेस विठ्ठल नाना त्या गाडीवरती बसलेले असतील. तर नक्कीच सरांच्या नंतर एक जवळचा व्यक्ती जर कोण असेल तर ते विठ्ठल नानाच आहेत आपले सर्जाच्या. कारण सर्जा बघितलं तुम्ही आत्ता जे अभिजित भैया पवार आहेत यांच्या मालकीचा आहे आणि ते त्यांच्या सर्जाचा आपला मुलाप्रमाणे जीव एवढा लावतात सर्जावरती. नक्कीच त्यांचं एक स्वप्न आहे की हिंद केसरी करायची, त्यांच्याकडे आल्यापासून सर्जा हिंद केसरी झाला नाही, पण हिंद केसरी करायची त्या सर्जाला त्यांना. नक्कीच अभिजित भैया पवार यांचं एक स्वप्न तो सर्जा पूर्ण करेल आणि 200 फुटात मथुर साथ देतोच, कारण ज्यावेळेस आदत होता सर्जा त्यावेळेस मथुरनं एवढी साथ दिली त्याला. नक्कीच मथुर आणि सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकर माळशिरसला 16 तारखेला दिसतील आणि ही गाडी कोणी नाही रोखू शकत, कारण या गाडीला एवढं स्पीड पण असणार आहे. जरी पब्लिकने गाडी लागली तरी बिंजोडचा बादशाह तिथं आहे मथुर.
या गाडीला खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्यांनी त्या मैदानात गुलाल हा घ्यावा किंवा एक नंबर करावा. धन्यवाद.